अरे आयशा आपले खारी फिरताव खारी व गुगल मॅप आहे भाई, खाडीन पण सोडील का आपल्याला? अरे साल्या डोस होते आता मला टाकून गेला तुम्हाला लाज लज्जा काय चौदा पाऊंड म्हणजे आठलाच रुपये समजा सहाशे रुपयाला चांगलं आहे. Hello and welcome guys, Hardin is here. आज आम्ही निघालो आहे प्रायमार्क, राजूदादाला घ्यायचे शूज आणि अजून काही वस्तू बघूया तिकडे कसं आहेत, काय रेट आहे, कसं काय. आम्ही ऐकलं आहे का प्रायमार्क हा लंडनचा D-Mart आहे. नक्कीच D-Mart आहे की काय आहे बघूया आज. तर माझ्यासोबत राजूदादा पवार आणि ओमकारदादा पाटील ऑलरेडी इथे आहेत. आज आम्ही तिकडे निघतोय, रेडी होतोय, बघूया तरी कसं काय. आजचा विषय जरा क्लायमेट छान आहे थोडा. काल रात्री तीन वाजता पाऊस पडला थोडा, बट थंडी आहे वातावरणामध्ये.
तिकडे हे कर ना, कॅमेरा दाखव.
प्रॉब्लेम नको म्हणून थोडा आतमध्ये मी ऑलरेडी एक्स्ट्रा केअर करून दोन टी शर्ट्स घातलेले आहेत. तर बघूया, बघा जर क्लायमेट
खडा दाखव पाऊस पडलेला. आज हाय हिल घालतो.
मस्त क्लायमेट आज झाले जरा. पाऊस पडला काल रात्री. बघूया आज कसं काय. क्ला आता पाऊस नाही म्हणून चांगला आहे क्लायमेट. तिला एक पाऊस पडला ना भरपूर प्रॉब्लेम होतो. एक तर क्लायमेट थंडी ऑलरेडी आणि त्यामध्ये पाऊस, तर तुम्ही समजू शकता काय प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि जर कपडे ओले झाले तर पडलोच आजारी, म्हणून थोडा निघालो लेट. पाऊस वगैरे बघितलं, क्लायमेट बघितलं, साफ आहे सर्व, तर ओके.
हे आरतीच्या चेक कर ना.
भाई पाऊस पडले, चिरं बिरं निघतीला. ओमकार दादाला मी फॉलो करतोय. कुठले खाडीवशी ओमकार दादाने हाणले आम्हाला माहिती नाही आज, पण डेंजर लोकेशन दिसते दादा. काय भाई हे तर आपल्याला माहिती नाही, इथं कंच कंच चिरं साप असतील. अरे आयशा आपले खारीव फिरताव खारीव, ॲनाकोंडा बिनाकोंडा निघत जाण नाही. हा राजू, मी कॅब बीप घेलते जा वर्षी, डोक्या बिक्या वगैरे टोचन मारायचा. राजू दादा काय वाटतं तुला लोकेशनला घुसलो होतो आपण?
डेंजर झोन बाबा.
शेवटी काहून निघताव का नाही?
हा, त्यात पाऊस पडेल कधी.
नाही सर, वे तर आहे असं दिसतंय, बट गुगल मॅप आहे भाई, खाडीन पण सोडेल का आपल्याला? गाय तिथून जंगलातून आले आज. ॲक्च्युली मध्ये मेन रोडवरून चाललो होतो, बट जंगल एरियात दाखवतो गुगल मॅप. आता काय करणार दादा, ऑप्शन नाही ना, आम्हाला माहिती पण नाही कुठून शॉर्टकट आहे, कुठून लॉंगकट आहे, काय आहे. किती वेळ दाखवते दादा इथून? हां ओके, पाच मिनटं ना, ठीक आहे चालेल.
पाच मिनिटं.
साली दोघं मला एकटी टाकून पळाली का या आईला तर नाही. हे पोहरात का ढोरात? अरे हास का यार.
अरे हात काय गँगी ही बघ, ही बघ ढोरा दोघं बघ, खतरनाक काम आहे यांचा. आम्ही यांना शोधता इथं इथं का तिकडं, ही खतरनाक कल्टी मारून पळाल्या. हा बाबा बरा वाटलं जरा. फायनली निघलो निघलो जंगलातून निघलो. तो D-Martला नेते नक्की का कुठं नेते काही समजायला मार्ग नाही. त्यात पाऊस पण चालू झालाय. लोकेशन चांगला वाटतं जरा, आता बेटर फील होतंय. जंगलामधून जाताना टेन्शन. एक तर इथे मेडिकल सिस्टम जाम बेकार आहे. आज काय लागलं, काही इजा झाली, दुखपात झालं तर पुढच्या हप्त्यात डॉक्टरची अपॉइंटमेंट भेटते. म्हणून थोडा केअरफुल राहावं लागतं की काय झालं नाही पाहिजे, आजारी नाही पडलो पाहिजे. मी एकटा आहे, त्यांना पण दोघांना पण तुम्ही जावा पुढे. हं? मी एकटा वेगळा आहे तो समजायला मार्ग नाही. मी एकत्र सोबत चाललो आहे का पर्सनली वेगवेगळं चाललो आहे. हो फायनली काही तिथे पोचलो आहे आम्ही मे बी बस स्टॉपवर. येस, बस स्टॉप इथंच आहे समोरच. आमची पोरं काय जाऊन बस स्टॉपवर बसले. अरे साल्यान दो तुम्ही दोघं मला टाकून झालाच काय, तुम्हाला लाज लज्जा काय? हां, आपल्या काय आपल्या गावात फिरतो आपण
बघत बघत आलो आम्ही, बघत बघत आलोय पाठी.
आपण का अरे पाठी म्हणा काही अॅनाकोंडाने जिल्हा असता, त्यांच्या गाडीने उरवलं असता, काही चिरा चावला असता तर काय केलं असतं मी ना.
बघत बघत की लगेच अरे बघत बघत आलोय तुला. लगेच पोलिसांना आम्ही घेऊन आलो असतो ना याच्या.
अरे पोलीस येतील र, पालिके नाही, आर्मी एन एच एसवर नाही, हे तर टाचणी जरी टोचली ना तरी पुढच्या हप्त्याची अपॉइंटमेंट भेटते, माहिती आहे ना तुम्हाला.
अरे एन एच एस वाल्यांना. आपण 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 पेड केलं ना भाई.
अरे पेड केले रे, पण आपलं अजून ते दाखल्यावर नाव नाही सरलं ना. काय रे
रजिस्ट्रेशन बाकी, आपण जुगाड लावूया काहीतरी.
काय जुगाड लावायचा, दिमाग खराब आहे. याल ना बरं पाऊस बाबा डेंजर काम आहे, पावसात भिजणं म्हणजे खतरनाक काम आहे. बघूया आज काय आता ऑप्शन नाही आपल्यावर. बाई लोक आज लफडा असं झाला का आमची जी मस्टँग होती ती कोणतरी नेलं आहे, म्हणून आज आम्ही गपचूपात बस स्टँड उशी जाऊ, लफडा नाही पाहिजे अजिबात. आता आमची बस वाटतं आले आली नाही ना, तर येते का पुढची बस आहे ना, ठीक आहे. गपचूप बसने जाऊ, मस्तपैकी चिल मारत नक्की बघू ते D-Mart आहे का इथला. सो गाईज उतरलो आम्ही इथं आता. Thank you driver. इथे एक चांगली पद्धत वाटली की आपण बसमधून उतरल्यावर ड्रायव्हरला thank you वगैरे बोलतात, तर एक कल्चर चांगला आहे थोडा. Thank you, sorry, polite language भरपूर वापरली जाते. सो नवीन काहीतरी शिकायला भेटते की आपण ॲज अ ड्रायव्हरला ड्रायव्हर म्हणून नाही, बट एक सर्व्हिस करतोय तो आपल्यासाठी कुठेतरी. सो त्याचा पण रिस्पेक्ट होतोय, चांगला आहे. हा इलिंग ब्रॉडवे स्टेशन आहे, हा साऊथ साईडचा शेवटचा स्टॉप आहे.
आणि आता इथून इथं इथं पण भिकारी लोक राहतात. आपण बोलतो आपल्या इथंच दोनशे रुपयाला समोसा कोणी चांगले. अरे इंडियन खाल्ला नाही आपण दहा रुपये वीस रुपयाचा. काय रे खायला डॉक्टर बोलायचा भाई तुझा कोलेस्ट्रॉल वाढले ना, हे वाढले ना ते वाढले, त्याच्यापेक्षा नाही खाल्लेला बरं आहे काय. इत- मा इथला तर बाबा इथं तर फ्रोझन असतात आपले तरी ठीक आहे बनवतात फ्रेश. इथलं फ्रोझन समोसा खाऊन काय पालिका नार्मेट होत आहे काय रे. आपल्याला आता कुठे जायचं एक्झॅक्टली इथून?
इथून बघ समोर लास्ट टाइम लास्ट रोड क्रॉस करायचा आणि
Okay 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 guys, आता आम्ही ऑलमोस्ट तिकडे पोचलो आहे. आता जातो तिकडे लंडनच्या डीमार्टमध्ये, प्रायमार्क. इथं जरा मॉलमध्ये येता येता आम्हाला डिकॅथलॉन भेटला. ॲक्च्युली आम्हाला जरा दोन तीन वस्तू बघायच्या होत्या. लाईक मला एक बॅकपॅक पण बघायची आहे युनिव्हर्सिटीसाठी आणि एक आम्ही नियर बाय लोकेशनला फिरायला सायकल पण शोधतो आहे.
टेन पर्सेंट डिस्काउंट आहे.
आणि असं पण ॲज अ जे पण इथले स्टुडंट आहेत ना त्यांना टेन पर्सेंट डिस्काउंट ॲडिशनल भेटतो आहे. आता ही बघा, हे सर्व इलेक्ट्रिक सायकल्स आहेत. जास्त नाही, फक्त एक लाख सत्तर हजार. ही आहे एक लाखाला खालची. चांगला मॉडेल. आणि ह्या नॉर्मल आहेत, म्हणजे चाळीस पन्नास हजारपासून सायकल इथं सुरुवात आहेत. ठीक आहेत, क्वालिटी तर एकदम एक नंबर हार्डकोर आहेत.
चला जाऊ.
थोडं सायकल तर काही घ्यायची नाही आपल्याला, बट व्हरायटीज भरपूर आहेत. सो गाईज, आम्ही इथं पोचलो आहे. हां, तर इथे लेफ्ट साईडला एक प्राईम मार्क करून एक मॉल आहे आपल्या डीमार्टसारखा. म्हणजे बोलतात की इथे लाईक तुम्हाला जर इंडियन व्हरायटीज आणि त्याच रेंजमध्ये जर वस्तू घ्यायची असतील विथ क्वालिटी तर Primark is the best. Raju दादा, राजू दादा, तुला हे खायचं होतं ना हॉटडॉग? बघ काय बोलता, हात नाही ज्याने बघ ना. त्या दिवशी तर मला बोलतोस मला खायचंय खायचंय इकडं. सो गाईज, आम्ही एंटर करतोय लंडनच्या डीमार्टमध्ये. सेम डीमार्ट, म्हणजे डीमार्टपेक्षा बेटर आहे आणि मोठा पण आहे भरपूर. सो बघूया.
ए बाबा, काय बघायचं तुला?
लेडीज आहे.
हे लेडीज आहे सर. अपस्टेअर्स अपस्टेअर्स जायला लागला. ते कसं लेडीजसाठी ॲक्सेस भरपूर इझी ठेवले की खाली गेल्या गेल्या पहिलं लेडीज आणि किड्स. इन्सान म्हणजे पुरुषांनी वरती पळा. थांब थांब राजू. Okay, formals, nice. White formals चौदा पाऊंड, सात पाऊंड म्हणजे ठीक आहे. सातशे, आठशे, चौदाशे रुपयाला इथे फॉर्मल्स अवेलेबल आहेत. That's good. आणि स्लिम फिट ट्राउझर्स चौदाशे चौदाशे पंधराशे रुपयाला चांगला आहे. फोर्टी आर फिफ्टी आर इथं फोर्टी पाऊंडला म्हणजे चार हजार रुपयाला एक कोट्स वगैरे आहे तिथं. भरपूर मोठ्या सेक्शन्स आहेत. आणि एक लहान पोराचे कपडे शंभर, एकशे, एकशे दहा रुपयाला. नाईस. येस, म्हणजे बोलू शकतो की D-Mart आहे नक्की. आणि दीडशे, साडेतीनशे रुपयाला ट्रॅक्स. लहान पोराची शॉपिंग चांगली आहे. लाईक काही जास्त एक्सपेन्सिव्ह नाही आहे. अडीचशे रुपयाला पूर्ण जोडी भेटते इथे. अँड इथे साडेतीनशे, चारशेच्या मध्ये. कपड्याची क्वालिटी पण भरपूर चांगली आहे. प्रिंट क्वालिटी पण एकदम मस्त. क्वालिटी वाईज बघायला गेलं तर D-Martपेक्षा शंभर पटीने चांगली क्वालिटी आहे. सो क्वालिटी कॉम्प्रोमाइज नाही केलेली. प्राईस कमी आहे बट स्टील क्वालिटी मेंटेन. हात लावूनच समजते क्वालिटी चांगली आहे की नाही. फोर्टीन पाऊंड, पंधराशेला पॅन्ट्स, ट्राउझर्स. ओके, तर राजूला घ्यायचे शूज. बघूया आता हा गेलाय कुठे.
तो कोण आहे का नाही? अच्छा, वर पण लेडीज सेक्शन आहे. नाईस. ओ, दहा पाऊंडला हुडीज. काय ते? येस, चांगलं आहे. टेन पाऊंडला चांगली क्वालिटी आहे. Eighteen pound. मला बॅग्स बघायची होती, इथे आहेत बॅग, पण माझा लॅपटॉप काही जाणार नाही I think. Raju दादा पवार इथे आहेत. येस. सो राजू दादा, काय भेटले का शूजमध्ये?
हम्म. हे वाले.
हम्म. काय रेंज आहे शूजची इथे?
अठरा पाऊंड.
अठरा पाऊंड म्हणजे अठराशे रुपये. हे बेसिक शूज, not bad. ठीक आहे ना. तुला काय टेन्शन राजू, एक तास काम करून तू अठरा पाऊंड कमवशील काय रे?
मग काय.
मी जरा बॅग्स बघतो मला. अच्छा, दोन चार पाऊंडला नॉर्मल टीज आहेत. हजार रुपयाला, हम्म, सहाशे रुपयाला चांगलं आहे क्वालिटी. I think चांगलं वाटतं. चौदा पॉईंट. ही पण आपल्याला पंधराशे रुपयापर्यंत भेटेल. आणि थर्मल थर्मोलेअर सहाशे रुपये, सातशे रुपयाला. वेळ चांगला आहे. आपल्या इथे पण ऑलमोस्ट एवढं थर्मल आम्ही घेतलं होतं इंडियातून येताना, तर अं, त्याचे प्राईज तेवढेच सहाशे, सातशे, आठशे जॉकीचे होते. सो प्राईस डिफरन्स तेवढा दिसला नाही, ते चांगली गोष्ट आहे, अफोर्डेबल आहे. पायजामा सेट अठरा पाऊंड. हम्म.
सो गाईज, मला तर इथं ओव्हरऑल प्राईस एकदम चांगली वाटली. अँड येस, बघा ड्रॅगन बॉल झी चोवीस पण चोवीसशे पंचवीसशे, बट क्वालिटी बाई एक नंबर, हार्ड क्वालिटी एकदम. लहान पोरांसाठी मस्त आहे. ओमकार दादा, तुमचं शॉपिंग झालेली आहे का सर्व? डन नाही ना? राजू दादा काय विचार करते, घेणार आहे की कसं काय? What you think?
घेणार आहे, घेणार आहे, झाला.
म्हणजे डन ना फिक्स केलं का? कुठली दाखव वरती कर जरा.
हम्म.
ओके, डन डन. जे राजू दादाला शूज भेटलं म्हणजे आमचं टेन्शन गेला. नाही तर राजू दादांनी कालपासून आम्हाला हैराण केलेला की हे पाहिजे ते पाहिजे. प्राईस व्हरायटी रेंज वगैरे म्हणजे D-Mart सारखा तर नाही, बट एक उन्नीस बीस बोलू शकतो. आणि क्वालिटी चांगली मेंटेन आहे. थोडीशी जास्त प्राईस आहे, बट थोडीशी जास्त प्राईस आहे, येस, बट क्वालिटी आहे. आता maybe next month Christmas and all सर्व काही ना काही येईल, थंडी पण वाढेल, so price may be drop होईल, डिस्काउंट्स वगैरे येतील भरपूर. सो बघूया. सो गाईज, एक शूज अँड एक टी शर्ट पण घेतलेली आहे मी. ॲक्च्युली मला एक व्हाईट शर्टची भरपूर गरज होती, लाईक ऑफिस वगैरेला जायला, इव्हन काही इव्हेंट्स वगैरेला जायला. सो ऑलरेडी एक आहे, बट एक अजून एक घेऊन ठेवतो इथपर्यंत आलो तर. राजू दादा, काय वाटतं तुम्हाला, काय प्राईस बीज रेंज कशी होती आतमध्ये, म्हणजे कशाची आठवण आली का आपले?
प्रायमॅक्सची रेंज बरी आहे बाकी दुसऱ्या ह्याच्यापेक्षा, एच एन एम झालं बाकी स्टोअरपेक्षा.
म्हणजे आपलं हे प्रायमॅक्स बेस्ट आहे शॉपिंगला बघायला गेलं तर.
हां हां,
आतापर्यंत आपण जेवढं फिरलोय
प्रायमॅक्स बेस्ट आहे.
रिझनेबल आहे, आपल्याला परवडीच्या सगळं आहेत ना. ओके, म्हणजे नवीन जो माणूस येईल त्याला जरा खर्च करायचा ना.
हां, त्याच्यासाठी प्रायमॅक्स बेस्ट आहे.
ओके ओके ओमकार दादा, what you think, प्रायमॅक्सचा काय रिव्ह्यू देता तुम्ही?
आपल्याला नॉर्मल पब्लिकला हा परवडण्यासारखा आहे. नॉर्मल जी आपली शॉपिंग वगैरे कपड्यांची वगैरे ते इथं आपण करू शकतो.
म्हणजे स्पेशली जर नवीन व्यक्ती कोण येतोय, त्याला नाही जॉब नाही काय नाही, आणि तो लाईक त्याला शॉपिंग करायचे, मॅनेजमेंट करायचे, तर
हा, आणि असं पण नाही की खराब क्वालिटीचे आहेत, चांगल्या क्वालिटीचे आहेत प्रोडक्ट.
क्वालिटी चांगली आहे ना?
चालेल, चांगले.
तेच आहे, म्हणजे माणूस वापरू शकतो वस्तू घेऊन का, असं काय वन टाईम यूज नाही. चांगला आहे, चांगला आहे. म्हणजे रिव्ह्यू तर चांगला दिला आहे दोघांनी. आता हा डायरेक्ट आपण प्रायमॅक्सच्या डायरेक्ट सी ओ जवळ देऊन टाकूया. तर काय आता मी तर गाईज पुन्हा भेटूया अशाच अजून एक व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन ठिकाणी जाऊया, काहीतरी नवीन एक्सप्लोर करूया. अजून मार्केट्स वगैरे खूप गोष्टी आहेत त्या एक्सप्लोर करायच्या आहेत. तर नक्कीच भेटूया गाईज पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर.